नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया छोटे मराठी सुविचार. 1 नंबरचा सुविचार, आळस हा माणसाचा शत्रू आहे, प्रेमाने जग जिंकता येते. 3 नंबर, माफी मागून छोटं व्हा, पण खोटं बोलून कधीच मोठं होऊ नका. 4, आपण जे पेरतो तेच उगवतं. 5, दया हा मानवाचा धर्म आहे. 6, आधी विचार करा मग कृती करा. 7, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. 8, कष्ट इतके शांततेत करा की तुमचे यश धिंगाणा घालेल. 9, नावं ठेवणं सोपं पण नाव कमावणे अवघड. आणि 10, शिक्षणाने माणूस मोठा होतो.